प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 जूनच्या भागामध्ये फायनली सागरला जेलमधून सोडवण्यामध्ये मुक्ता यशस्वी झालेली आहे. पण सागरच्या ऐवजी जी व्यक्ती जेलमध्ये गेले ते मात्र एक अनएक्सपेक्टेड आता मात्र गुपितच असतं. इकडे 5 जूनच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, या चौघांची पार्टी जोरासोरात चालू असते तेव्हा मुक्ताची डॅशिंग एंट्री होते. मुक्ताला पाहून हे सगळेजण घाबरतात. त्यावरती मुक्ता म्हणते, अरे वा, म्हणजे इतके चौघजण एकत्र आलेत आणि हे चौघजण एकत्र येण्यासाठी याच्यापेक्षा बेस्ट ठिकाण कोणतं असणार आहे? या छताखाली हे चौघजण एकत्र येणार. आणि बघा ना काय मोठी गंमत आहे, एकट्या सागरला खाली खेचण्यासाठी तुम्हाला चौघांना एकत्र यावं लागतंय. कारण कसं आहे ना, सागर नेहमी सत्याची बाजू घेतो, पण एका सत्याला खाली खेचण्यासाठी तुम्ही सगळेजण खोटारडी माणसं एकत्र येणं गरजेचंच आहे ना. त्यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, मुक्ता कोळी म्हणजे जरा रिलॅक्स व्हा आणि आम्हाला पार्टी जॉईन करा की आमची. यावरती मुक्ता म्हणते, नो thanks, तुमच्यासारख्या मनामध्ये विष असलेल्या लोकांच्या मध्ये मला अजिबात काही बोलायचं गरज नाहीये. आणि काय तुम्ही टिनपाट याला मोहरा करून मला लायसन रद्द करण्यासाठी प्रयत्न केलात. सावनी म्हणते, खबरदार मुक्ता, जर का काही बोललीस तर. मुक्ता म्हणते, लाज नाही वाटत म्हणजे स्वतःच्या नवऱ्याच्या विरोधात हे असे कारस्थानं करायला? सावनी म्हणते, तो माझा नवरा होता, आत्ता नाही, पण त्याने दरवेळेला मला खाली खेचायचा प्रयत्न केला. दरवेळेला मला जी हवी ती गोष्ट कधी मिळालीच नाही. दरवेळेला त्याच्यामुळे मी नको ते लाईफ जगले, म्हणूनच त्याला सोडून मी हर्षकडे आले आणि तरी सुद्धा तो मला सुखाने राहू देत नाहीये. हर्षच्या वरचढ होतोय हे मला कसं सहन होईल? आणि म्हणून त्याला धडा शिकवायला मी हे सगळं केलेलं आहे. यावरती मग मुक्ता म्हणते, आणि कार्तिक तुम्ही इथे, स्वातीताईंना माहिती आहे का या सगळ्याबद्दल? ज्या वेळेला स्वातीताईंना समजेल ना त्यावेळेला. यावरती कार्तिक म्हणतो, काय करशील? स्वातीला जाऊन सांगशील? जा जा, स्वातीच्या मनात माझ्याबद्दल विष पेरायचा प्रयत्न करशील, जा. तुला माहिती आहे का ती जी बॅग आहे ना, ती बॅग मी स्वातीकडे दिली होती. मला माहिती होतं त्या बॅगमध्ये काय आहे ते, मला माहिती होतं प्लॅन काय आहे तो. सागरला अडकवण्याचा प्लॅन माझ्याच माहिती समोर झाला होता. पण मी ज्या वेळेला स्वातीकडे ती बॅग दिली ना, तिने एका शब्दाने विचारलं नाही की याच्यात काय आहे ते. आणि ज्या वेळेला तिला कळलं की त्या बॅगमुळे तिचा भाऊ अडकला गेलाय, तरी पण तिने शब्द खोलला, माझ्या विरुद्ध बोलली नाही ना. त्यामुळे स्वाती त्या तू माझ्याबद्दल काहीही जाऊन सांगितलंस ना तरी स्वाती माझ्या विरोधात काही होणार नाही, ती माझ्यावरती आंधळा विश्वास ठेवते. त्यामुळे हा सुद्धा तुझा पत्ता काही काम करणार नाहीये. मुक्ता म्हणते, तुम्ही कितीही डावपेच ठेवलेत ना, तुम्ही कितीही काही केलं तरी माझ्या नवऱ्याला मी या सगळ्यामधून वाचवणार आहे. कारण तुमच्या आणि माझ्यात काही फरक आहे माहिती आहे का? तुम्ही सगळे मगरूर आहात पण मी माणुसकी ठेवून आहे. तुम्ही सगळे निगेटिव्ह आहात पण मी पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे माझ्या नवऱ्याला मी या सगळ्यातून बाहेर काढणार म्हणजे काढणार.
तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवणार. आता जेलमध्ये कोण जातंय आणि कोण नाही हे मात्र वेळच ठरवेल, असं म्हणत मुक्ता सगळ्यांना खूप बडबडते आणि आता इकडे बाकी सगळे हसतात. सावनी म्हणते, जा मुक्ता जा, तुला जे काय करायचं ते कर, पण आमच्या विरुद्ध तू काहीही करू शकत नाही. हर्ष म्हणतो, हो मुक्ता, कारण कसं आहे ना, आता सागर पकडला गेलाय, बॅग त्याच्याचकडे सापडलेली आहे, तुझ्याकडे कोणता पुरावा पण नाहीये, 500 करोडची डील पण आम्हाला मिळालेली आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी आमच्या बाजूने होत असताना आता पारडं झटक्यात कधी बदलत नसतं, त्यामुळे तुला जितके हातपाय मारायचे तितके हातपाय मार, पण या सगळ्या प्रकरणामध्ये सागर काही सुटत नाही. मुक्ता म्हणते, मी माझ्या नवऱ्याला घराबाहेर म्हणजे जेलमधून काढणार म्हणजे काढणारच, हा माझा विश्वास आहे, माझं माझ्या नवऱ्यावरचं प्रेम आहे. यावर ती सावनी म्हणते, बास कर मुक्ता आणि चल निघ इथून, आता तुझी बडबड आम्हाला काही ऐकायची नाहीये, असं म्हणत ती मुक्ताला आपल्या घरातून हकलून लावते. त्यानंतर मुक्ता थेट आता घरी येते. घरी आल्यावरती ती आता प्रश्न विचारते, स्वातीताई हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? यावरती स्वाती म्हणते, काय आहे हे सगळं? मग मुक्ता सांगते, या सगळ्या राख्या आहेत, या राख्यानं राखी पौर्णिमेला तुम्ही प्रत्येक वेळेला सागरला बांधल्या होत्यात ना, त्या राख्या आहेत. सागरने त्या राख्या जपून ठेवल्या होत्या. तुम्हाला माहितीये, तुमच्यासाठी कोमलसाठी सागरचा जीव तुटतो. त्या दिवशी बारशाच्या दिवशी सुद्धा ज्या वेळेला कार्तिक इकडे आला होता तेव्हा सागरला बिलकुल पटलं नव्हतं की कार्तिक इकडे आलाय, पण तुमच्यासाठी बाळासाठी त्याने आपला राग गिळला. राग गिळून तो शांत बसला की जेणेकरून कुणालाही त्याच्यावरती वाईट वाटू नये किंवा तुम्हाला वाईट वाटू नये. या राखीचं त्यांनी बरोबर मान राखलाय. पण तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं? तुम्ही या राखीचा मान राखलात, तुम्ही सागरला जेलमध्ये पाठवलं. यावरती स्वाती कावरी बावरी होते आणि मी नाही काही केलं. मुक्ता म्हणते, असं आहे का? मग हा व्हिडिओ बघा. ज्या वेळेला मुक्ता आता सागर याचा बाजू घेऊन सावनीकडे गेलेली असते त्यावेळेला त्या सगळ्यांच्या बोलण्याचा व्हिडिओ मुक्ताने बनवलेला असतो आणि तोच व्हिडिओ ती आता इकडे स्वातीच्या समोर सादर करते. स्वाती गडबडते, म्हणजे हा व्हिडिओ काय? आणि त्या व्हिडिओमध्ये कार्तिक बोलत असतो, हो मीच ती बॅग ठेवली, मीच त्या बॅगमध्ये सगळं म्हणजे गोल्डची बिस्किटं, त्याच्यामध्ये ज्वेलरी आणि खूप सारे पैसे हे मला माहिती होतं त्या बॅगमध्ये आहे, पण मी स्वातीला ती बॅग दिली आणि तिने आंधळ्या विश्वासाने ती बॅग स्टोअररूममध्ये नेऊन ठेवली. बॅग सापडल्यावरती सुद्धा भावाला जेलमध्ये पाठवलं, पण नवऱ्याच्या विरुद्ध एक शब्द तरी ती बोलली का? हे सगळं मुक्ता रेकॉर्ड करत असते. हे आता इकडे असलेल्या चौघांना सुद्धा माहीत नसतं.
चौघांना पण माहित नसतं की मुक्ताचं रेकॉर्डिंग चालू आहे आणि हुशारीने मुक्ताने हे सगळं रेकॉर्ड करून स्वातीचे डोळे उघडले असतात कार्तिकच्या विरोधात. आता हा व्हिडिओ बघून स्वातीला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्याच्यामध्ये कार्तिक सांगत असतो, हो माझी बायको मूर्ख आहे, तिचा माझ्यावरती आंधळा विश्वास आहे आणि स्वतःच्याच भावाला अडकवून सुद्धा ती तोंड उघडणार नाही हे मात्र सत्य. असं म्हणत सगळ्या व्हिडिओ स्वातीसमोर आल्यावरती मग आता कार्तिकचं बोलणं स्वातीला कळतं आणि स्वाती विचार करते, अरे बापरे, म्हणजे याने तर मला फसवले, मला फसवले तर सोड, माझ्या भावाला सुद्धा जेलमध्ये अडकवले. कार्तिक इतका नालायक असेल असं मला वाटलं नव्हतं. स्वातीला जबरदस्त धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये हर्ष, सावनी या दोघांचा पण हात आहे. म्हणजे या दोघांना साथ देणारा कार्तिक आहे आणि त्यांनी भाईला अडकवले हे सत्य समोर आल्यावरती स्वातीची मान शर्मेने खाली जाते. मुक्ता म्हणते, कळलं तुम्हाला आता सत्य? या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला जे करायचं ते करा. नवरा म्हणून तो किती खोटा आहे, नवरा म्हणून तुमची तो किती फसवणूक करतोय आणि तुम्ही त्याच्यावरती आंधळा विश्वास ठेवलात, स्वतःच्या देवासारख्या भावाला अडकवलं. ठीक आहे, मला फरक पडत नाहीये, पण माझ्या नवऱ्याला वाचवायला मी चाललेली आहे. कुणी साथ देव अगर न देव, मी माझ्या नवऱ्याला वाचवायला जेलमध्ये चालले. तुम्हाला जर यायचं असेल तर या, मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फोर्स करणार नाही. इथे तुमचा नवरा आणि भाऊ या दोघांचा प्रश्न नाहीये, इथे सत्य आणि असत्य या दोघांचा प्रश्न आहे. तुम्ही विचार करा काय करायचं ते. असं म्हणत मग आता इकडून मुक्ता निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती स्वाती चांगलीच हादरते, म्हणजे आपल्याकडून खूप मोठी चूक झाली हे तिला समजतं आणि आता मुक्ता तिचे चांगलेच डोळे उघडलेले असतात. त्यावरती आता मात्र स्वाती म्हणते, मुक्ता ऐक ना, मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं, त्या बॅगेत काय आहे मला माहीत नव्हतं. कार्तिकने मला सांगितलं की त्या बॅगेमध्ये माझे कपडे आहेत जे तू कुणालाही दिसणार नाहीत अशा ठिकाणी स्टोअर रूममध्ये ठेवून दे, म्हणून मी खरंच त्याच्यावरती आंधळा विश्वास ठेवला, पण आत्ता मला पश्चाताप होतोय, खरंच मी चुकले मुक्ता. यावरती आता मुक्ता सांगते, अजूनही वेळ नाही गेलेली आहे, आता खरं जेलमध्ये कोण जायला पाहिजे आणि जेलमधून बाहेर कोण यायला पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. असं म्हणत मुक्ता आता इकडे स्वातीला सडेतोड उत्तर देते आणि आता स्वाती सज्ज होते. मुक्ता निघून गेल्यावरती आता मात्र स्वाती रडकुंडीला येते, माझ्यामुळे भाईला जेल झाली. आणि मग ती कार्तिकला ताडकन फोन लावते. कार्तिकला फोन लावून ती सांगते, हे बघ कार्तिक, मला तुझं सगळं सत्य समजलंय. त्यावरती कार्तिक म्हणतो, डार्लिंग काय झालं? त्यावरती चिडलेली मात्र आता स्वाती सांगते, डार्लिंग बिर्लिंग काही नाहीये, तुझं सगळं सत्य मला समजलंय, तू मला फसवलंस ना, तुला त्या बॅगमध्ये काय होतं माहिती होतं ना, तरी सुद्धा ती बॅग भाईला अडकवण्यासाठी तू दिलीस ना, मला सांगितलंस कपडे आहे स्टोर रूम मध्ये ठेव, म्हणून मी तुझं ऐकलं आणि स्टोर रूम मध्ये ठेवले, पण तू मला फसवलंस, त्या बॅगमध्ये गोल्ड ठेवून तू भाईला स्मगलिंगच्या आरोपाखाली अडकवलंस. यावरती कार्तिक म्हणतो, नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, यावरती स्वाती म्हणते, मला मुक्ताने सगळं सांगितलंय. कार्तिक म्हणतो, तुला माहिती आहे ना, ती मुक्ता आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून तिने तुला हे सगळं सांगितलंय. स्वाती म्हणते, बाद झालं, तुझी आता कारस्थानं इथे चालणार नाहीयेत, कारण मला सगळं सत्य समजलेलं आहे. मुक्ताने तो व्हिडिओ बनवलाय, तुमच्याकडे आली होती ना ती, तेव्हा तुमच्या सगळ्या बोलण्याचा व्हिडिओ झालेला आहे. म्हणजे हर्ष, सावनी आणि तू जे काही बोललात ना ते सगळं मुक्ताने रेकॉर्ड करून माझ्यासमोर मांडलेलं आहे. त्यामुळे आता तू कसलीही परत तुझी सफाई दिलीस ना तरी ती सफाई मला पटणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेली स्वाती सांगते, आता ना तू माझ्या भावाला जेलमध्ये पाठवलंस, पण यापुढे एक गोष्ट लक्षात ठेव, आता जेलमध्ये तू जाणार आहेस, माझा भाऊ जेलमधून बाहेर येणार आहे आणि तू जेलमध्ये जाणार, असं म्हणत आता मात्र स्वातीने खूप मोठा रशिंग फुंकलेलं असतं आणि तिने कार्तिकला जेलमध्ये पाठवण्याचा मनाचा ठिय्या केलेला असतो. कार्तिक सांगत असतो, अगं ऐक ना, ऐक ना, तुझं काहीतरी गैरसमज होतोय. पण आता मात्र काहीही न ऐकता फोन ठेवत स्वाती सांगते, मी पोलीस स्टेशनला चालले, पोलीस स्टेशनला तुझ्या विरुद्ध कंप्लेंट करेन आणि मग तू आहेस, मी आहे आणि भाई आहे, असं म्हणत स्वातीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. फोन ठेवल्यावरती हादरलेला कार्तिक आता या लोकांना सत्य सांगायला लागतो. तुम्हाला कळतंय का, स्वातीने खूप मोठा निर्णय घेतलाय. यावरती सावनी म्हणते, पण तुझा तुझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास होता ना. यावरती कार्तिक म्हणतो, माझा माझ्या बायकोवरती विश्वास आहे, पण या मुक्ताने इथे येऊन रेकॉर्डिंग केलंय हे आपल्या कुणाला तरी कळलं का? ती इथे फक्त आपल्याला विचारायला नव्हती आली जाब, तिने या सगळ्याचं रेकॉर्डिंग केलंय, ते जाऊन स्वातीला ऐकवलंय आणि स्वातीला माझ्या विरुद्ध भडकवलंय. हर्ष विचार करतो, अरे बापरे, म्हणजे तो व्हिडिओ मुक्ताचा पोलिसांकडे जायला नको, त्याच्यात दोन प्रॉब्लेम होतील. एक म्हणजे सत्यमने नाटक केलंय हे पण तिने आपल्या तोंडून वदवून घेतलंय, दुसरं म्हणजे तू बॅग नेऊन ठेवलेस हे पण आपल्या तोंडून वदवून घेतलंय. जर तो व्हिडिओ पोलिसात गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तुझ्या बायकोला तू थांबव. यावरती कार्तिक म्हणतो, आता कसं थांबू, तिला सगळं सत्य समजलेलं आहे, आता मी नाही तिला थांबवू शकत. यावरती सावनी म्हणते, काहीही कर. हर्ष म्हणतो, काहीही कर, जर तुला तुझा जीव वाचवायचा असेल तर ताबडतोब जाऊन तिला थांबव, असं म्हणत आता हर्ष कार्तिकला बायकोला किडनॅप कर नाहीतर अजून काय कर आणि मुक्ताला थांबव, तो व्हिडिओ काहीही करून कोर्टात जायला नको, हे आता 10 वेळा ओरडून ओरडून सांगत असतो. फायनली कार्तिक आता इकडे धावत पळत निघतो. सावनी म्हणते, जा आता तुझ्या हातात सगळं आहे. सावनी विचार करते, म्हणजे आपण मूर्ख ठरलो, आपण मूर्ख ठरलो या सगळ्या प्रकरणामध्ये मुक्ताला अंडर एस्टिमेट केलं, त्यामुळे आपणच मूर्ख ठरलो. इकडे आता मुक्ता सगळे कागदपत्र पाहत असते.
सगळे कागदपत्र पाहत असताना तिच्या लक्षात एक गोष्ट येते की आपण हे कागदपत्र घेऊन सागरला सोडवण्यासाठी पुन्हा एकदा केस तर टाकूया. तितक्यात तिथे स्वाती येते आणि मुक्ता, मी तुझ्यासोबत पोलीस स्टेशनला येते आहे. मी तुझ्यासोबत पोलीस स्टेशनला येऊन मी मी कार्तिक विरुद्ध कंप्लेंट करणार आहे. आता भाई नाही जेलमध्ये राहणार, आता जेलमध्ये राहणार तो कार्तिक आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कार्तिकला याचा खूप मोठा खूप मोठी शिक्षा मिळणार आहे. मी तुझ्यासोबत आहे, चल आत्ताच्या आत्ता आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि भाईला सोडवूया. मुक्ता म्हणते, तुम्हाला समजलं ना, या सगळ्यामध्ये तो तुम्हाला सुद्धा धोका देत होता. तुम्हाला पण या सगळ्यामधून बाहेर येण्याची गरज आहे. तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र सावरायची गरज आहे आणि तो तुम्हाला फसवतोय, त्याला सोडण्याची गरज आहे. यावरती स्वाती म्हणते, मुक्ता माझे डोळे उघडलेत, यापुढे तू जे सांगशील ना तेच मी करेन. मुक्ता म्हणते, ठीक आहे, मग आपण एक काम करूया, लगेच पोलीस स्टेशनला निघूया. मी ना हे कागदपत्र वगैरे घेऊन येते, काय आपल्याला याची मदत होईल का पाहते, तोपर्यंत तुम्ही खाली थांबा, माझी वाट पाहत. असं म्हणत स्वातीला ती खाली पाठवते आणि सगळे कागदपत्र घेऊन ती आता पोलीस स्टेशनला जायला निघते. सगळे कागदपत्र गोळा करेपर्यंत एक 5 ते 10 मिनिटं मुक्ता खाली येते. खाली आल्यावरती ती स्वाती कुठे आहे म्हणून पाहते. स्वातीला फोन करायला निघते, पण त्याच वेळेला कार्तिकचा कॉल येतो. कार्तिक म्हणतो, काय स्वातीला शोधतेस का? स्वाती तुला कुठेच सापडणार नाही. यावरती मुक्ता म्हणते, काय बडबडतोयस तू, कुठे आहे स्वातीताई? कार्तिक म्हणतो, हे बघ, स्वातीला मी किडनॅप केले आणि जर का तू पोलीस स्टेशनला गेलीस ना तर पोलीस स्टेशनला गेल्यावरती तू स्वातीला विसर, म्हणजे मी स्वातीचा जीव घेईन. यावरती मुक्ता म्हणते, वेड लागले, स्वतःच्याच बायकोला किडनॅप करायला तुला लाज नाही वाटत? असं म्हणत मुक्ता कार्तिकवरती चिडते. कार्तिक म्हणतो, लाज लज्जा शरम मला काही वाटत नाही, कारण जर ती मला जेलमध्ये पाठवणार असेल तर या जेलमधून सुटण्यासाठी मला तिला किडनॅप करावंच लागणार आहे आणि तेच मी केलंय. तू जर का जेलमध्ये तो व्हिडिओ घेऊन गेलीस तर मी तिला मारायला कमी करणार नाही. असं म्हणत आता मात्र कार्तिकने धमकी दिल्यावरती मुक्ता हादरते. काय करू या सगळ्या प्रकरणामध्ये, मी स्वातीताईंना वाचवू की सागरचा जीव वाचवू? मुक्ताला काहीच कळत नाही. जर मी पोलीस स्टेशनला गेले, हा व्हिडिओ दाखवला तरी सागर सुटेल, स्वातीताईंच्या साक्षीची गरज पण नाही. पण जर स्वातीताई आता ह्या प्रकरणामध्ये त्यांच्याकडे किडनॅप असतील आणि त्यांच्या जीवाला धोका असेल तर मी काय करू? नाही नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये मी खूपच विचित्र पद्धतीने अडकले. स्वातीताई की सागर, असं हे विचार करत असताना मागून मिहीर येतो. मिहीर मुक्ताचं हे सगळं बोलणं ऐकतो आणि आत्ता मिहीरची कसोटी असते. सागरने आत्तापर्यंत केलेले उपकार हे मिहीरला आठवतात आणि मिहीर खूप मोठा निर्णय घेतो, कारण मुक्ताची अडचण मिहीरला समजलेली असते. मग मिहीरने घेतलेल्या निर्णयामुळे एक वेगळा जबरदस्त ट्विस्ट येतो. मिहीर पोलीस स्टेशनला जातो आणि पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो की हे सगळं मी केलंय, माझी स्मगलिंगची बॅग होती ती आणि मी ती बॅग तिकडे ठेवली होती, ती बॅग सागरची नाही. आणि या स्टेटमेंटमुळे सागरची सुटका होते. सागर म्हणतो, मिहीर, तू का स्वतःवरती आरोप घेतलायस? तू काहीच केलं नाहीस, मला माहिती आहे. यावरती मिहीर म्हणतो, दादूस, तुला सोडवण्यासाठी मी काही करू शकतो. फायनली सागर बाहेर आलेला असतो. इकडे आता सावनी सांगत असते, अरे हर्ष, सागर जेलमधून बाहेर आलाय. हर्ष म्हणतो, हे कसं सत्य कळलं नाही आपल्याला? तितक्यात मुक्ता येते, सागर जेलमधून बाहेर आलाय कारण कुणीतरी त्याचा आरोप आपल्यावरती घेतलाय. तो दुसरा तिसरा कोणी नसून मिहीर आहे, मिहीर. आता मिहीर आरोपात आतमध्ये आहे, पण आम्ही मिहीरची साथ सोडणार नाही. आम्ही मिहीरला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढू. इकडे सागर म्हणत असतो, मुक्ता, मिहीरने असं का केलं? यावरती मुक्ता म्हणते, सागर, तुम्ही काळजी करू नका, आपण मिहीरला बाहेर काढू. सागर म्हणतो, कसं काढणार? मुक्ताकडे काहीही पर्याय नसतो. आता सागर तर बाहेर आलाय, पण जबरदस्त ट्विस्टमध्ये मिहीर आत गेलाय. आता मिहीरला बाहेर काढण्यासाठी मुक्ता नक्की काय करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.